अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हॅलो या सबस्क्राईब मध्ये आणि व्हिडिओला लाईक करा आजच्या ला व्हिडिओमध्ये आपण स्वामींची सेवा कशी करावी व कशी करायला हवी हे जाणून घेणार आहोत तर चला तर पाहूया स्वामींची सेवा कशी करायला हवी स्वामींची सेवा करण्यापूर्वी स्वामींना तुम्ही स्वीकारून त्यांना असे म्हणायचे आहे की माझी साधी सेवा तू मान्य करून घे माझ्या सर्व दुःख आणि प्राप्त होत कायम तुझी सेवा आमच्याकडून करून घ्या असे मनोभावे प्रार्थना करायची आहे तुम्ही अशी प्रार्थना केली तर नक्कीच तुमच्याकडून स्वामी सेवा घडेल तुमच्याकडे स्वामी समर्थांची छोटी मूर्ती असायला हवी कारण आपण ज्या गुरुची उपासना करतो ती प्रतिमा किंवा मूर्ती आपल्या समोर असणे आवश्यक असते स्वामींची नित्यसेवा करण्यासाठी दिवसभरातून तुम्ही वेळ काढून कधीही नित्यसेवा करू शकता कारण आजकालच्या जगात धावपळीच्या दिवसात आपल्याकडे वेळ असेल नसेल त्यामुळे थोडासाच वेळ काढून आपल्याला ही सेवा करायची आहे सर्वात महत्वाचे म्हणजे तुमच्याकडे श्री स्वामी चरित्र सारामृत हे पुस्तक असायला हवे त्यामध्ये एकूण एक अध्याय खरे तर हे एक पुस्तक नसून खूप मोठे शस्त्र आहे जीवनातील अडचणी सर्व दुःख या ग्रंथाने सोडवले जातील नित्यसेवनमध्ये तुम्ही रोज तीन अध्यायाचे वाचन करायचे आहे आणि रोज अकरा माळी जप करणे आवश्यक आहे जप माळ करण्यासाठी फक्त वीस मिनिटे लागतात अशा प्रकारे दररोज सात दिवस एकवीस अध्याय वाचायचे आहेत स्वामींनी अक्कलकोट मध्ये ज्या काही लिला केल्या आहेत त्याचे अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये वाचून होतात तुम्हाला जर माळी जप करणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त एक माळ जप करू शकता पण ती एकदम शांत शुद्ध अंतकरणाने केली पाहिजे तसेच स्वामींची नित्यसेवा करताना तुम्हाला एक तारक मंत्र म्हणायचा आहे त्यामुळे स्वामींची सेवा आपल्याला अनन्य भावाने आणि शरण जाऊन करायची आहे ज्यांना रोजच्या कामातून वेळ मिळतो त्यांनी तीन अद्याय आणि अकरा जप आणि तारक मंत्राचे पठण करायचे आहे आणि ज्यांना जास्त वेळ मिळत नाही किंवा दिवसभर कामात व्यस्त असतात त्यांनी तीन अध्याय एक जप आणि तारक मंत्र याचे वाचन करायचे आहे दररोज पाया पडताना महाराजांना मुजरा करणे आवश्यक आहे ज्यावेळेस आपण घरातून बाहेर पडतो त्यावेळी स्वामींना मुजरा करायचा आहे आणि नंतर आपण बाहेरून येतो त्यावेळेसही स्वामींना मुजरा करायचा आहे तसेच जमत तसेच नित्यसेवा करताना कोणताही खंड पडू नये याची काळजी घ्यायची आहे कारण आपण आपल्या गुरूंचे गुरुपद घेतलेले असते त्यामुळे स्वामी सदैव आपल्या पाठीशी असतात ही नित्यसेवा तुम्ही सात दिवसात नक्की पूर्ण करू शकता ही सेवा तुम्ही एकदा करून पहा अनुभव आल्याशिवाय आणि शुद्ध अंत करणारे स्वामींची सेवा नक्की करून पहा तुम्हाला नक्की अनुभव येईल श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला ला सबस्क्राईब करा धन्यवाद